धानोशी ग्रामपंचायतमध्ये ॲक्शन अगेन्स्ट हंगर संस्थेच्या माध्यमातून कुपोषण, रोजगार, शिक्षण, आरोग्य समस्या इत्यादी विषयांवर बैठक, चर्चा व जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आलाय. गेल्या पाच वर्षांपासून ॲक्शन अगेन्स्ट हंगर ही संस्था जव्हार तालुक्यात कुपोषणावर काम करत आहे. अनेक गावांना जाऊन तेथील अंगणवाड्यांना भेटी देऊन शून्य ते पाच वयोगटातील मुलांची उंची, वजन मूल्यमापन तसेच गरोदर माता, स्तनदा मातांच्या गृहभेटी इत्यादी व कुपोषणावर प्रशिक्षणाच्या माध्यमातून जनजागृती करत आहेत. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक गावात जाऊन मोठ्या प्रमाणावर कुपोषण निर्मूलन कसे करण्यात येईल यासाठी इटलीवरून या संस्थेच्या एलिसा, लिसा, लुईसा मॅम आणि मंदार सर, महेश सर, सर्व संस्थेचे कर्मचारी व लोकनियुक्त सरपंच धानोशी विष्णू पवार, उपसरपंच भगवान पालवी, ग्रामपंचायत सदस्य आकाश पवार, आशा कार्यकर्ते, अंगणवाडी मदतनीस इत्यादी चर्चा करण्यात आली. चर्चमध्ये मोठ्या प्रमाणात कुपोषण मुक्त करण्यासाठी बालविवाहाला आळा घालणे, युवा युवतींना कुपोषणाबाबत प्रशिक्षण तसेच गावाबाहेर होणार स्थलांतर थांबले पाहिजे, त्यासाठी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून, सरकारी योजनेच्या माध्यमातून, लोकसहभागाच्या माध्यमातून गावातच रोजगार निर्माण करणे तसेच जलसंधारणी कामे, शेतीवाडीच्या माध्यमातून शेतीपूरक व्यवसाय, बचत गटांना व्यावसायिक प्रशिक्षण तसेच सुशिक्षित बेरोजगारांना कला कौशल्याचे प्रशिक्षण देऊन आर्थिक स्थिती वाढवणे, उत्पन्न वाढवणे तरच आपल्याला कुपोषणावर मात करता येईल, असे धानोशी ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच विष्णू पवार यांनी या चर्चेमध्ये मत मांडले. तसेच आजची परिस्थिती बघता वातावरणामध्ये होणारा सतत बदलाबाबत विचारात घेऊन चर्चेमध्ये पर्यावरणाचे संतुलन राखणे खूप गरजेचे आहे. त्यासाठी जलसंधारणाची कामे, वृक्ष लागवड, वायू प्रदूषण इत्यादीवर चर्चा करून इटलीवरून आलेल्या एलिसा, लिसा, लुईसा तसेच मंदार महेश, धानोशी ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच विष्णू पवार, उपसरपंच भगवाना पालवी, सदस्य आकाश पवार व आशा कार्यकर्ते इत्यादींनी वृक्ष लागवड करून जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सीताराम जंगली, जव्हार, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.